श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक 20वा पूर्णापूर्ण. समास 8वा देह क्षेत्र निरूपण. श्रीराम. विधी प्रपंच तरू वाढला, वाढता वाढता विस्तीर्ण झाला, फळे येता विश्रांती पावला, बहुत प्राणी श्रीराम.
ब्रह्मदेवांनी निर्मिलेला हा प्रपंच वृक्ष खूप वाढला. वाढता वाढता तो अतिशय विस्तीर्ण झाला. त्याला फळे लागली, त्यामुळे अनेक प्राण्यांना समाधान मिळाले.
नाना फळे रसाळे लागली, नाना जिनसी गोडीस आली, गोडी पाहावया निर्माण केली, नाना शरीरे श्रीराम.
त्याला अनेक रसाळ फळे लागली आणि ती नाना प्रकारच्या गोडीने संपन्न झाली. ती गोडी चाखावयासाठी ईश्वराने नाना शरीरे निर्माण केली.
निर्माण झाले उत्तम विषये, शरीरे विण भोगिता नये, म्हणून निर्मिला उपाये, नाना शरीरे श्रीराम.
अनेक उत्तम विषय निर्माण झाले, पण शरीराशिवाय त्यांचा भोग घेता येत नाही, म्हणून यावर उपाय म्हणून नाना शरीरे निर्माण केली.
ज्ञान इंद्रिये निर्माण केली, भिन्न भिन्न गुणाची निर्मिली, एका शरीरासी लागली, परिवेगळाली श्रीराम.
नंतर ज्ञानेंद्रिय निर्माण केली, ती भिन्न भिन्न गुणांची केली. एकाच शरीरात ती असतात, पण प्रत्येकाचा गुण वेगवेगळा असतो.
श्रोत्र इंद्रिये शब्द पडला, त्याचा भेद पाहिजे कळला, ऐसा उपाये निर्माण केला, इंद्रियामध्ये श्रीराम.
श्रोत्रेंद्रिय म्हणजे कान, त्याच्यावर शब्द पडला की तो ग्रहण केला जातो व शब्दाशब्दातील भेद कळेल अशी योजनाही इंद्रियांमध्ये केली.
त्वचे इंद्रिये शीतोष्ण भासे, चक्षु इंद्रिये सकळ दिसे, इंद्रियांमध्ये गुण ऐसे, वेगळाले श्रीराम.
त्वचेंद्रियाने शीत उष्ण आदी स्पर्शाचे ज्ञान होते, तर चक्षु इंद्रियाने सर्व काही पाहता येते. याप्रमाणे प्रत्येक इंद्रियामध्ये वेगवेगळा गुण आहे.
जिव्हेमध्ये रस चाखणे, घ्राणामध्ये परिमळ घेणे, इंद्रियांमध्ये वेगळाल्या गुणे, भेद केले श्रीराम.
जिव्हेने रस चाखला जातो, नाकाने वास घेतला जातो, असे इंद्रियांच्या गुणामध्ये वेगवेगळे भेद केले आहेत.
वायो पंचकी अंतःकरण पंचक, मिसळोनी फिरे निशंक, ज्ञान इंद्रिये कर्म इंद्रिये सकळिक, सावकास पाहे श्रीराम.
पाच प्रकारच्या वायूमध्ये अंतःकरण पंचक मिसळून निशंकपणे शरीरात फिरते आणि ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांनी जी कार्य होतात त्यांचे आपण सावकाश निरीक्षण करावे.
कर्म इंद्रिये लागवेगी जीव भोगी विषया लागी ऐसा हा उपाये जगी ईश्वरे केला श्रीराम.
कर्मेंद्रियांच्या द्वाराने जीव निरनिराळे विषय भोगतो. ईश्वराने अशा प्रकारे या जगात उपाय केला.
विषय निर्माण झाले बरवे शरीरे विण कैसे भोगावे नाना शरीराचे गोवे या कारणे श्रीराम.
उत्तम उत्तम विषय निर्माण झाले, पण शरीराशिवाय त्यांचा भोग घेणे शक्यच नाही. म्हणून यासाठीच नाना प्रकारची शरीरे निर्माण केली.
अस्थिमांसाचे शरीर त्यामध्ये गुण प्रकार शरीरासारिखे यंत्र आणि नाही श्रीराम.
खरे तर हे शरीर अस्थि आणि मांस यांनी बनलेले आहे, पण त्यामध्ये इतर अनेक प्रकारचे गुण आहेत. या शरीरासारखे यंत्र जगात दुसरं नाही.
ऐसी शरीरे निर्माण केली विषय भोगे वाढविली लहान तोर निर्माण झाली येणे प्रकारे श्रीराम.
अशा प्रकारे अनेक शरीरे निर्माण झाली आणि विषय भोगाने त्यांची वाढ झाली. याच प्रकारे अनेक लहान मोठी शरीरे निर्माण झाली.
अस्थिमांसांची शरीरे निर्माण केली जगदेश्वरे विवेके गुण विचारे करुनिया श्रीराम.
अस्थि मांसांची अशी शरीरे जगदीश्वराने निर्माण केली आणि विवेकाने योग्य शरीरात योग्य गुण ठेवून ती निर्माण केली.
अस्थिमांसाचा पुतळा जेणे ज्ञाने सकळ कळा शरीर भेद वेगळा ठाई ठाई श्रीराम.
वास्तविक शरीर म्हणजे अस्थि मांसाचा पुतळा असतो, पण ज्या ज्ञानाने सर्व कला अवगत होतात ते शरीरभेदाप्रमाणे वेगवेगळे असते. जाणीव तत्वतः एकच असली तरी शरीरभेदानुसार तिचे अनेक प्रकार होतात.
तो भेद कार्या कारण त्याचा उदंड आहे गुण सकळ तीक्ष्ण बुद्धी विण काय कळे श्रीराम.
हा भेद कार्यसापेक्ष असतो. कार्याच्या दृष्टीने तो अत्यंत उपयोगी आहे. त्यात उदंड गुण आहेत, पण सूक्ष्म आणि तीक्ष्ण बुद्धीशिवाय त्यातील कार्यकारण भाव कसा कळणार?
सकळ करणे ईश्वराला म्हणून भेद निर्माण केला ऊर्ध्वमुख होता भेदाला ठाव कैचा श्रीराम.
सर्व सृष्टीचा व्यवहार करायचा असल्याने निरनिराळी कार्य लक्षात घेऊन हा भेद ईश्वराने निर्माण केला. ब्रह्मदृष्टीने तो खरा नाही. ऊर्ध्वमुख होऊन म्हणजे वृत्ती अंतर्मुख करून विचार केला की भेदाला स्थानच उरत नाही.
सृष्टी करणी अगत्य भेद संहारे सहजची अभेद भेद अभेद हा संवाद माया गुणे श्रीराम.
सृष्टीची उत्पत्ती करताना हा भेद आवश्यक आहे. ज्यावेळी संहार होतो तेव्हा सहज अभेद होतो. मायेमुळेच भेद आणि अभेद हे शब्द वापरले जातात.
मायेमध्ये अंतरात्मा नकळे तयाचा महिमा, झाला चतुर्मुख ब्रह्मा तोही संदेही पडे श्रीराम.
मायेमध्येच अंतरात्मा असतो, त्याचा महिमा कोणाला कळत नाही. प्रत्यक्ष चार तोंडाचा ब्रह्मदेव तोही महिमा न जाणल्याने संदेहात पडला.
पीळ पेच कडो विकडी, तर्क तीक्ष्ण घडीने घडी, मनासी होये तातडी, विवरण करिता श्रीराम.
या अंतरात्म्याचा विचार करताना पदोपदी अनेक विचार, तर्क, पीळ, पेच हे घडीघडीने कडोविकडी वाढतच जातात आणि त्यांच्या संबंधी विवरण करताना मनाची त्रेधा तिरपीट उडते.
आत्मत्वे लागते सकळ काही, निरंजनी हे काहीच नाही, एकांत काळी समजवून पाही, म्हणिजे बरे श्रीराम.
अंतरात्म्याचा विचार करताना या सर्व गोष्टी लागतात, कारण आत्मत्वाने मीपणाचे भान असते. पण निरंजनी म्हणजे परब्रह्मात काहीच कधीच झालेले नसल्याने याची आवश्यकता नसते. फक्त एकांतात जाऊन विवेकाने विवरण करून समजून घ्यावं म्हणजे बरं.
देह सामर्थ्यानुसार सकळ करी जगदेश्वर, थोर सामर्थ्ये अवतार, बोली जेती श्रीराम.
ज्या देहाचे जेवढे सामर्थ्य असेल तेवढेच कार्य जगदीश्वर त्या देहाकडून करवून घेतो. ज्याच्या ठिकाणी फार मोठे सामर्थ्य असते त्यांना अवतार असं म्हटलं जातं.
शेष कूर्म वराह जाले, येवडे देहे विशाळ धरिले, तेने करिता रचना चाले, सकळ सृष्टीची श्रीराम.
शेष, कूर्म, वराह हे अवतारच होत. त्यांचे देह एवढे विशाल धरलेले आहेत की त्यांच्या आधारावरच या सर्व सृष्टीची रचना, व्यवहार इत्यादी चालते.
ईश्वरे केवढे सूत्र केले, सूर्यबिंब धावाया लाविले, धुकटा करवी धरविले, अगाध पाणी श्रीराम.
ईश्वराने केवढे सूत्र केले आहे पहा बरे. त्याने सूर्यबिंबाला धावायला लावले आहे आणि धुक्यामध्ये प्रचंड पाणी साठवण्याची व्यवस्था केली आहे.
पर्वता ऐसे ढग उचलती, सूर्यबिंबासी आच्छादिती, तेथे सवेची वायोची गती, प्रगट होये श्रीराम.
पर्वतासारखे प्रचंड ढग उत्पन्न होतात आणि वर आकाशात चढून सूर्यबिंबास आच्छादून टाकतात. तेव्हा तेथे आपोआप वायूची गती निर्माण होते.
झिडक झिडकू धावे वारा, जैसा काळाचा म्हणियारा, ढग मारुनी दिनकरा, मोकळे करी श्रीराम.
जोर जोरात वारा वाहू लागतो, जणू काय तो काळाचा सेवकच असतो आणि ढगांना मारून तो दिनकराला मोकळे करतो.
बैसती विजांचे तडाखे, प्राणी मात्र अवचिता धाके, गगन कडकडून तडके, स्थळांवरी श्रीराम.
विजेचा कडकडाट सुरू होऊन ती चमकू लागली की प्राणी मात्र एकाएकी घाबरून जातात आणि आकाशात कडाडून ती वीज कुठल्या तरी स्थळावर पडते.
येह लोकासी एक वर्म केले, महद्भूते महद्भूत आळिले, सकळा समभागे चालिले, सृष्टी रचनेसी श्रीराम.
या लोकात ईश्वराने एक असं वर्म केलं आहे की एका महाभूताने दुसऱ्या महाभूताला मर्यादित ठेवलं आहे. हे नियंत्रण सर्वत्र सारखेच राखल्याने सृष्टीरचनेची स्थिती उत्तम आहे.
ऐसे अनंत भेद आत्मयाचे, सकळ जाणती ऐसे कैचे, विवरता विवरता मनाचे, फडके होती श्रीराम.
असे अंतरात्म्याचे अनंत भेद आहेत, ते सगळे कोण आणि कसे सांगू शकणार? त्याचे विवरण करता करता मनाच्या अगदी चिंधड्या होतात.
ऐसी माझी उपासना, उपासकी आणावी मना, अगाध महिमा चतुरानना, काये कळे श्रीराम.
माझी उपासना ही अशी आहे. जे उपासक असतील त्यांनी मनात विचार करावा. या उपासनेचा अगाध महिमा चतुराननालाही कळला नाही.
आवाहन विसर्जन हेची भजनाचे लक्षण, सकळ जाणती सज्जन, मी काय सांगो श्रीराम.
आवाहन आणि विसर्जन हेच भजनाचे म्हणजे उत्तम उपासनेचे लक्षणे, म्हणजेच उभारणी आणि संहारणी यांचा विवेक करून शाश्वत काय ते ओळखणे हेच खरे भजन होय. संत असतात ते या सर्व गोष्टी जाणतात, तर मी तरी अधिक काय सांगावे?
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देहक्षेत्र निरूपण नाम समास आठवा समाप्त.